नमस्कार मित्रांनो, ओम व्लॉगमध्ये तुमचं मी मनापासून स्वागत करतो. मी आजच्या या व्लॉग व्हिडिओमध्ये नवीन क्रिएटरची जे काही व्हिडिओ आहेत ते व्हायरल होत नाही याचं मुख्य कारण काय, तर मी ते जाणलेलं आहे. मी जवळपास 3-4 व्हिडिओ टाकलेत यूट्यूबवर आणि साधारणतः एक 4-5च व्ह्यूज आलेले आहेत. त्यामुळे मी कोणत्या चुका केल्या त्याच्यामुळं माझे व्हिडिओ व्हायरलला गेले नाहीत, काय कारण आहे ती मी शोधलं आहे. आणि दुसरी गोष्ट, या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. का करा? कारण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये नवनवीन पर्याय करून मी माझे व्हिडिओ व्हायरल करणारच, हे मी खात्रीनं सांगतो मित्रांनो तुम्हाला. कारण आपल्याला काही 1 रुपया यूट्यूबवर खर्च करायचा नाही, म्हणजे कुणाकडं पैसे द्यायचे आणि त्याच्या सांगण्यावरून आपण व्हिडिओ बनवायचे, हा पर्याय आपण करणार नाही. आपण जेन्युइन सबस्क्रायबर आणि जेन्युइनच व्ह्युअर्स घेणार आहोत, कारण दुसऱ्याच्या सांगण्यावरून यूट्यूब चालत नाही. आपलं काहीतरी स्वतःचं वजन पाहिजे, काहीतरी शिकलं पाहिजे आणि मला त्या चुका कळल्या, त्यामुळं व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, कारण मी एक नवीन क्रिएटर आहे आणि मला यात सक्सेस व्हायचं आहे आणि माझा व्हिडिओ जास्त करून नवीन क्रिएटरने पाहावा, कारण मी पण नवीन आहे. आणि का पाहावा म्हणतोय मी, कारण हा जो व्हिडिओ पाहताय तो व्हिडिओ 1 महिन्यानं पहा, एकदम रँकला गेला पाहिजे असा माझा कॉन्फिडन्स, फुल कॉन्फिडन्स आहे. त्यामुळं तुम्ही 1 महिन्यानं हा माझा व्हिडिओ चेक करा, मग किती व्ह्यूज आले काय हे तुम्हाला सर्वच कळेल. प्रत्येक व्हिडिओला काहीतरी ट्रिक नवीन नवीन वापरून मी व्हायरल करणारच. तर हा झाला विषय, नेमकं व्हायरल कसा करायचा, काय करायचं ते नंतर बघू. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मी जवळपास यूट्यूबवर 3 व्हिडिओ अपलोड केले आणि नाही 4 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्याच्यामध्ये 2-3 2-3 व्ह्यूज आहेत, 0 सबस्क्रायबर आहेत. तर या नेमक्या यूट्यूबवर कोणती ट्रिक वापरावी याबद्दल मी बोलणार आहे. तर सर्व नवीन क्रिएटर एकच विनंती आहे की व्हिडिओला सबस्क्राईब करा, कारण मी या ब्लॉग चॅनलवर यूट्यूबविषयी सर्चिंग करून मी बरंचसं काही तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुमचा एक फायदा होईल की मी कोणती ट्रिक वापरली ही यूट्यूबवर टाकल्यावर तुम्हालाही कळेल की बाबा हा व्हिडिओ खरंच याच्यामुळं व्हायरल गेलेला आहे. तर माझ्या 3 व्हिडिओमध्ये कोणत्या चुका झाल्या? पहिली चूक, मी क्लिक बेल थंबनेल बनवलं नाही. दुसरी चूक, व्हिडिओ व्यवस्थित बनवला नाही.
आणि तिसरी चूक, टायमिंगला अपलोड केलं नाही. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणलं तर माझ्या व्हिडिओवर इम्प्रेशन 490 आहे. 3 व्हिडिओ अपलोड केलेत मी, इम्प्रेशन 490 आहे. म्हणजे यूट्यूबने 490 जणांना माझा व्हिडिओ फॉरवर्ड केलेला आहे किंवा दाखवलेला आहे. तरी पण त्यातल्या फक्त 3-4 लोकांनीच व्हिडिओला क्लिक केलं आहे. म्हणजे याचा अर्थ की माझं थंबनेल क्लिकेबल नाही, त्यामुळं माझा CTR बी डाऊन झाला. ही एक महत्त्वाचा मुद्दा आहे, नवीन क्रिएटरना सांगतो मी. आता जुने क्रिएटर भरपूर हुशार आहेत, ते काय आपल्याला खरं सांगत नाहीत, पण मी माझा अनुभव तुमच्याबरोबर शेअर करतोय. त्यामुळे
तुम्ही जरी नवीन यूट्यूबर असाल ना, तर अशा चुका तुम्ही बिलकुल करू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्हिडिओ क्वालिटी HD ठेवा, एक नंबर क्वालिटी ठेवा आणि व्यवस्थित साफसुथरं बोला, तर जेणेकरून पुढच्या व्ह्युअरला तुमची भाषा, तुमचा हावभाव आणि व्हिडिओ क्वालिटी आवडेल अशा प्रकारचेच व्हिडिओ बनवा. आता तिसरी गोष्ट म्हणजे सगळे जे नवीन क्रिएटर आहेत त्यांना प्रत्येकांना वाटतं की बाबा आपण नवीन चॅनल तयार केलं आहे आणि आपल्याला पहिल्याच वेळेस कमीत कमी 100 व्ह्यूज तरी याव्यात, 8 दिवसात, 10 दिवसात, 5 दिवसात. साहजिकच आहे, प्रत्येक क्रिएटरना तसं वाटतंच आहे, पण व्ह्यूज येत नाहीत. कारण यूट्यूब सगळे व्हिडिओ व्यवस्थित चेक करतो, पुढं पाठवतो पण आपलं व्हिडिओचं थंबनेल एकदम व्यवस्थित नसल्यामुळं लोक त्याला अट्रॅक्ट होत नाहीत. कारण हा प्रॉब्लेम नवीन क्रिएटरलाच येतो. जुन्या जुन्या क्रिएटरला कसेही जरी व्हिडिओ टाकले तरी ते व्हिडिओ व्हायरल होतात, कारण त्यांच्याकडं त्यांची माणसं पॅक झालेली असतात, त्यांना त्यांची सवय लागून गेलेली असते. तर आपल्याला बी नवीन माणसं किंवा नवीन सबस्क्रायबर शोधायचे, त्यामुळं एकदम व्यवस्थित असाच व्हिडिओ बनला पाहिजे. तोपर्यंत तुमचा व्हिडिओ व्यवस्थित बनत नाही, टायटल, थंबनेल, टॅग व्यवस्थित लावत नाहीत, तोपर्यंत तुमचा व्हिडिओ व्हायरल होत नाही. ही म्या चुका जाणून घेतलेल्या आहेत. तर मी या चुका शोधतोय, शोधत शोधत एक एक स्टेप, एक एक पायरी मी पुढं जातोय. तर मला फॉलो करा मित्रांनो. शेवटी एकच म्हणणं आहे की नवीन क्रिएटरना सुद्धा संधी द्या, कारण त्यांनाही काहीतरी करिअर बनवायचं असतं. तर एवढंच माझ्या या यूट्यूब मध्ये मी नवीन क्रिएटरला सांगू इच्छितो. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा, शेअर करा. तर भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये.